आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तुळजापूरकरांनो, सावधान, सावधान, सावधान. या बुमरँग करणाऱ्या गँगपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. आज आपल्या तुळजापूरच्या शहराची आणि तुळजापूरच्या तालुक्यातील सर्वांची अस्तित्वाची लढाई आहे. मागील 5 वर्षाचा इतिहास पाहिला तर भाजप आमदार राणा पाटील यांनी मंदिरविषयी घेतलेले निर्णय व या तुळजापुरातील व्यापारीविषयी घेतलेले निर्णय सर्व तुळजापूर विरोधी आहेत. मंदिरमध्ये पुजारी यांच्यासाठी आणलेली बंदी म्हणजे पुजारी आणि भाविक यांना एकाच गेटमध्ये सोडले जाते. मागील 5 वर्षामध्ये बघितलेली परिस्थिती. आता 3 वर्षाखाली घेतलेले ठराव आहे. अभिषेकाचा पास हा आज 50 रुपये आहे, पण तो 500 रुपये करण्याचा घाट आणि ठराव या मंदिर प्रशासनाने किंवा या मंदिरच्या सर्व यांनी ठराव केलेला आहे आणि तो अजूनही या आमदारांनी रद्द केलेला नाही. दर्शन मंडप बाबतीत कोणालाही, तुळजापुरातील कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही व्यापाऱ्याला, कुठल्याही पुजाऱ्याला न विश्वासात घेऊन आपल्या हुकुमशाही पद्धतीनं या आमदार महोदयाने ठराव घेऊन पूर्ण घाट घातलेला आहे. आणि हा जो विकास आराखडा आहे तुळजापूरबद्दल, हा सर्व न कुणाला विचारात घेता मंदिरच्या मागील बाजूस, मंदिरच्या पाठीमागील बाजूस, ढेकरी, शिंदपळ या भागात घेतलेला आहे. आणि याच्याबद्दल त्यांनी एक ठराव, हे आक्षेप मागितले होते. एक 2,500 ते 3,000 आक्षेप त्यांच्या विरोधात आले होते. तरीसुद्धा त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं तो ठराव, म्हणजे तो विकास आराखडा आहे, तो विकास आराखडा आहे तिथंच किंवा ज्या मागील बाजूस त्यांनी मंजूर केलेला आहे तो चालू ठेवलेला आहे. विकासाच्या नावावर पूर्ण तुळजापूर शहराची बाजारपेठ बंद होण्याचा घाट त्यांचा आहे. आरदवाडी येथे 500 गाळे काढून पूर्ण स्वतःची घरे भरण्याचा व्यवसाय धंदा त्यांनी आणि त्यांच्या चेले चपाट्याने लावलेला आहे. आरादवाडी येथील लोकांना विस्थापित करून त्यांना व त्यांच्या लेकरा बाळांना उघड्यावर आणणे हा हेतू या आमदाराचा आहे.
शुक्रवार पेठ भागामध्ये लोकांना पार्किंग घ्या या नावाने त्यांनी नारळ फोडला, परंतु भक्त निवासाचं टेंडर काढून नारळ फोडून सर्व शुक्रवार पेठ भागातील सर्व भक्तांना, सर्व पुजाऱ्यांना, सर्व व्यापाऱ्यांना येड्यात काढण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. शहरामध्ये अतिरिक्त भक्त निवास काढून अन्नछत्र काढतो असं लोकांना त्यांनी आश्वासन दिले, पण गेली 5 वर्षामध्ये ते कुठेही दिसत नाही. गेली 5 वर्ष या भाजप आमदार यांनी विकासाच्या नावावर भ्रष्टाचार करून, आता आपण सर्वजण ज्ञात आहे, या आमदाराला 50 पेड पास मिळाले, पण या 50 पेड पासचा काय गैरफायदा घेतला आपलं सर्वजण ज्ञात आहे, सगळ्यांना माहीत आहे. या पासचा घोटाळा करून आणि तेच पैसे या निवडणूक प्रचारामध्ये ते वाटत आहेत. आपल्या मंदिर संस्थांचे जे पैसे आहेत, ट्रस्टचे म्हणजे जे भक्तांनी गोळा केलेले ट्रस्टचे पैसे आहेत, हे धाराशिव येथील जिल्हा परिषदला बाकीच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी पैसे वाटलेले आहेत. आपल्या लक्षात आलं पाहिजे, राजकारण हे 1 किंवा 2 पिढीपर्यंत चालतंय, परंतु आपल्या मंदिरचे पुजारी व्यवसाय हे पिढीने पिढी चालणार आहे. त्यामुळं शाश्वत व्यवसाय असून व्यवसाय वाढविणे व टिकविणे ही आपली सर्वांची गरज आहे. ही तुळजापूरवासियांना ज्ञात असणं गरजेचं आहे. आपण यात बुमरँग न झालेलं बरं. आता मागील इलेक्शनमध्ये, मागील 5 वर्षाच्या 2019 इलेक्शनमध्ये या भाजप आमदाराने आमच्या कमानवीचे जे लोक राहतात त्यांच्यासाठी पार्किंग करणार म्हणून एक 2019ला नारळ फोडला आणि आजच तो नारळ अजून उद्घाटन फोडला की मी इथं पार्किंग करतो म्हणून नारळ फोडला. एकदम हास्यास्पद घटना आहे. हा, ती मागच्या 2019 जे जे स्थानिक पुढारी आज भाजप आमदार राणा पाटील यांचा प्रचार करत आहेत, यांचे सर्वांचे घरं 7 पिढ्या बसून खातील एवढे त्यांच्याकडे पैसे आहेत. त्यांना आपल्या तुळजापूरवासियाचं, तुळजापूरच्या नागरिकांचं, तुळजापूरच्या व्यापाऱ्याचं, तुळजा पुजाऱ्याचं देणं घेणं नाही. आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या पोटाचा प्रश्न आहे तुळजापूरकरांच्या, आपण कुणाला निवडून द्यायचं आहे? आता ह्यांच्या एक घोषणा आहेत, ते पूर्ण झाले ते बघा. शहरात विकास झाला म्हणे, राणा पाटील विकास पुरुष आहेत. मग हे सांगा बरं, शहरामध्ये झाले आहे का? शहरामध्ये लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड आहे का?
शहरामध्ये सार्वजनिक शौचालय व मुतारे आहेत का हो?
नाही.
पार्किंगची सुविधा तर नाहीच, तरीही पार्किंग कर वसूल केला जातो. बरोबर आहे का हो? गेली 5 वर्षात एकही मोठा उद्योग आणला नाही आणि मी MIDC आणतो, मी उद्योग आणतो, 12,000 नोकर लावतो, 15,000 नोकर लावतो. फक्त खोटे आश्वासन आहेत. गेली 40 वर्ष झालं धाराशिव जिल्ह्यावर त्यांचं एक हाती वर्चस्व आहे, पण त्यांनी एकही कुठला मोठा प्रकल्प, लघु उद्योग कुठलाही आणलेला नाही. आता तुळजापूरकरांची समस्या सांगतो. तुळजापूरकरच्या नाली एक पाऊस पडला तर तुळजापूरच्या घरामध्ये पाणीच पाणी होतं. आमचे श्रीनिवास साळुंके साहेब माहीत आहे, त्यांच्या शेजारच्या घरामध्येच पाणी घुसले मागच्या वेळेस, बरोबर आहे का नाही? आणि 5 दिवसापूर्वी तुळजापूरमध्ये 15 दिवस एवढं अशुद्ध पाणी आलं की किमान सगळे हॉस्पिटल फुल होते. कावीळ, डेंग्यू, पोटात दुखण्याचे रोग, हे रोग चालू झाले. गेली 17 वर्ष झालं नगर परिषद कुणाच्या अंडर आहे? आज हेच आमदार राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आलेत. ह्यांच्याच कार्यकर्त्याच्या 17 वर्ष झालं नगर परिषद आहे ना, मग ह्याच्यावर धाक कोणाचा आहे?
दवाखान्यातून कमिशन घेते ते दूषित पाणी सोडून जातो.
आता तुळजापूर शहरामध्ये आज 75% 70% लाईट नाही, बल्ब बसवले गेले नाही. याची व्यवस्था कोण करणार? फक्त मी डिजिटल दाखवतो, मी MIDC आणतो, हे आणतो, हे किती दिवस चालणार आहे? आपण ह्या बुंबऱ्यावर किती दिवस बसणार आहे सर्वजण? अजून त्यांनी आपल्याला 2019ला घोषणा केली होती की मी एक मोठी शिक्षण संस्था तुळजापूरमध्ये आणणार, मी अद्ययावत शिक्षण संस्था कुठं आहे ते घाट तर कुठं दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला तर दिसत नाही, बहुतेक दुर्बीण बघून बघावं लागेल तुळजापूर शहरामध्ये कुठं आहे का शैक्षणिक संस्था. अजून एक त्यांनी एक मोठं अद्ययावत हॉस्पिटल तुळजापूर शहरामध्ये आमच्या तुळजापूरकरांसाठी उभारणार ही एक घोषणा केली होती. आपल्याला दिसतंय का कुठं ते? आपण तुळजापूरकरांनो, तुळजापूर तालुक्यातल्या सर्व नागरिकांनो, आपण सर्वजण स्वावलंबी आहोत. आज तुळजाभवानी मातेच्या आशीर्वाद व तिच्या जीवावर आपलं घर चालतंय किंवा आपली <clears throat> व्यापारी जगतोय, तरी आपण सर्वांनी या भाजपचे गाव पुढारी यांचे देखील हे आमदार ऐकत नाहीत. आपण गेली 2 वर्षाखाली बघितलं या विकास आराखड्याबद्दल आपण सर्वांनी त्यांच्या इथल्या तुळजापूरच्या त्यांचे जे नेते पुढारी, गाव पुढारी आहेत त्यांना आपण जाऊन भेटलो होतो, पण त्यांचंही ह्या आमदारांनी ऐकलं नाही.
जर याच्या पुढे गावातील स्थानिक लोकांचं, पुजाऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, नागरिकांचं हे आमदार ऐकणार का आणि हे आपल्याला समजून घेणार का? तर तुम्हाला सर्वांना आज काँग्रेस पक्ष, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टीचे नेते आणि शेतकरी संघटना हे सहा पक्षाचे आम्ही सर्व प्रतिनिधी आपल्या सर्वांना, अल्पसंख्याकचे आमचे तौफिक शेख, आम्ही सर्वजण आज तुळजापूरकर, तुळजापूर तालुक्यांना हात जोडून विनंती करतो की श्री धीरज भैया पाटील यांना आपलं बहुमत देऊन आपण काँग्रेस चिन्हाच्या पुढील बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्यावं आणि तुळजापूरचा विकास करण्यासाठी आणि तुळजापूर तालुक्यातली सुशिक्षित बेरोजगारी आणि शेतकऱ्यांसाठी प्रश्न मांडण्यासाठी धीरजभाईंना निवडून द्यावं ही विनंती.